अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी आरोपी अटकेत. फेसबुक व इन्स्टाग्रामवर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी यश अनिल डोले, वय सत्तावीस, राहणार जोगेश्वरी आखाडा, तालुका राहुरी याला राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये इन्स्टाग्रामवरील ओळखीच्या निमित्ताने आरोपीने मुलीला फसवले. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात वेगवेगळ्या ठिकाणी तिला नेऊन धमकावून तिच्यावर अत्याचार केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. भीतीमुळे मुलीने हा प्रकार लपवला. मात्र सतत रडत असल्याने आईने विचारपूस केली असता तिने घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर राहुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. सदर गुन्हा क्रमांक नऊशे सतरा दोन हजार पंचवीस भारतीय दंडविधान कलम चौसष्ट, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर तसेच पोक्सो कायद्यान्वये दाखल करण्यात आला असून आरोपीला वैद्यकीय तपासणीनंतर अटक करण्यात आली आहे. आरोपीस उद्या माननीय न्यायालयात हजर करून पोलीस कोठडी पी सी आर घेण्यात येणार आहे. तपास माननीय पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस हवालदार सतीश आवारे व पोलीस नाईक कुदळे करीत आहे.